माझी विनंती आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एक दिलदार नेतृत्व म्हणून सगळ्यांना त्यांची ओळख आहे आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सुद्धा या ठिकाणी उभे आहे आम्ही सर्व शिक्षक आमदार सर्व पदवीधर आमदार आमची एक विनंती आहे की आता जी अब्बदास दानवे साहेबांनी सूचना दिली की आझाद मैदानावर जे टप्पा रुदाना करता प्रतीक्षेमध्ये असलेले जे शिक्षक आहे त्याच्यापैकी एका महिले शिक्षकेने त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकलं कुठल्याही घटनेची हे शासन वाट पाहणार आहे का आपण चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनानं घेतलेला निर्णय केवळ त्याची अंमलबजावणी करायची आहे वेगळं काहीच मागत नाही आमची शिंदे साहेबांना नम्र विनंती आहे की ताबडतोब आज हे अधिवेशन संपायच्या आत आपण या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा आणि राज्यातले सात हजार शिक्षक जे प्रतिक्षेत आहेत टप्पा रुजारा करतात त्यांना आपण न्याय द्यावा ही माझी विनंती आहे आणि कृपा करून सभापती महोदय साहेबांनी निवेदन करावं ही विनंती या बाबतीमध्ये शिक्षकांच्या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्री असताना अनेक प्रलंबित निर्णय घेतलेले आहेत आणि यामध्ये देखील हा निर्णय जवळपास झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तपासून घेऊ आणि सरकारने ही बाब गांभीर्याने घेतलेली आहे मग अशी अनिल परबजी यांनी सांगितल्याप्रमाणे शेवटी आपल्या राज्यामध्ये कुणी शिक्षकांनी त्यांच्यावर असा प्रसंग येऊ नये ही सरकारची भूमिका आहे आणि म्हणून ही बाब शासनाने गांभीर्याने घेतलेली आहे याच्यावर गांभीर्यपूर्वक आपण सकारात्मक निर्णय घेऊ मला सभागृह नेते आणि प्रवीण दरेकर सभापती मोदय विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक